श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्रीकृष्ण म्हणतात, मनुष्याने परिणामाची चिंता न करता, लोभ न ठेवता आणि निस्वार्थी आणि निष्पापी राहून आपले कर्तव्य पार पाडले पाहिजे. अंधारात जसा प्रकाश चमकतो त्याचप्रमाणे सत्य देखील प्रकाशात, म्हणून माणसाने नेहमी सत्याचा मार्ग अवलंबला पाहिजे. व्यक्तीला ज्ञान नाही आणि देवावर विश्वास नाही तो जीवनात कधीही सुख आणि यश मिळत नाही. जर तुमचा देवावर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय माझा परमेश्वरावर विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे दार उघडले जातील. ज्याप्रमाणे मनुष्य आपले जुने वस्त्र सोडून नवीन वस्त्र परिधान करतो, त्याचप्रमाणे आत्मा जुने निरुपयोगी शरीर सोडून नवीन भौतिक शरीर धारण करतो. कोण काय, कसे आणि का करत आहे या सगळ्यांपासून तुम्ही जितके दूर राहाल तितके आनंदी राहाल. जेव्हा आपले मन कमकुवत असते तेव्हा परिस्थिती समस्या बनते आणि जेव्हा आपले मन स्थिर असते तेव्हा परिस्थिती आव्हान बनते. ज्याच्यावर तुमचा अधिकार आहे त्यांच्या मोहात पडा, ज्यांच्यावर तुमचा अधिकार नाही त्यांच्याशी तुम्ही मोहित होऊ नका. ज्यांना इतरांच्या समस्या समजतात, ज्यांच्यामध्ये सहानुभूती असते ते मनाने चांगले असतात, त्यांना पुन्हा जन्म द्यावा. ज्ञानी माणसासाठी मातीचा ढीग, दगड आणि सोने हे सर्व सारखेच असतात. प्रेमाला नेहमी माफी मागायला आवडते आणि अहंकाराला नेहमी माफी ऐकायला आवडते. गोष्टीचा विचार केल्याने माणूस त्यांच्याशी संलग्न होतो, त्यामुळे त्यांच्यामध्ये इच्छा निर्माण होतात आणि त्यांच्या इच्छामध्ये अडथळा निर्माण होऊन क्रोध होतो. जो नेहमी संशय घेतो त्याला या जगात कुठेही सुख नाही. कर्म हे असे पीक आहे जे माणसाला प्रत्येक परिस्थितीत कापावे लागते, म्हणून नेहमी चांगले बियाणे पेरा म्हणजे कापणी चांगली होते.
आणि जे घडणार नाही ते कधीच घडणार नाही असा निश्चय ज्यांच्या मनात असतो त्यांना कधीही काळजीने त्रास होत नाही. चांगली कामे करूनही लोक फक्त तुमची वाईट कामे लक्षात ठेवतील. त्यामुळे लोकांच्या म्हणण्याकडे लक्ष देऊ नका. तुमचे कर्म करत राहा. जितके शक्य असेल तितके गप्प राहणे चांगले, कारण जीभ माणसाला सर्वात मोठा गुन्हा करायला लावते. भगवान श्रीकृष्ण गीतेत म्हणतात, हे अर्जुन, माझ्या परमभक्तांच्या कल्याणाची जबाबदारी मी वैयक्तिकरित्या घेतो, जे नेहमी माझे स्मरण करतात. किंवा हे पार्थ, ज्यांचा भक्तीवर विश्वास नाही ते मला प्राप्त करू शकत नाही, म्हणून ते या भौतिक जगात जन्ममरणाच्या मार्गावर परत येत असतात. जो तुमच्या शब्दांना महत्त्व देत नाही त्यांना मौन हे उत्तम उत्तर आहे. काळासोबत बदला किंवा काळासोबत बदलायला शिका. आपल्या मजबुरींना शिव्या देऊ नका. प्रत्येक परिस्थितीत चालायला शिका. काही कामाची काळजी करायला हरकत नाही. चांगल्या हेतूने केलेले काम कधीही व्यर्थ जात नाही आणि त्यांचे परिणाम तुम्हाला नक्कीच मिळतील. श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुन, मी कोणाचे प्रारब्ध बनवत नाही. प्रत्येकजण स्वतःचे भाग्य घडवतो. आज आम्ही तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यांचे फळ तुम्हाला उद्या मिळेल आणि आज तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही पूर्वी केलेल्या कर्माचे फळ आहे. तो माणूस नसून त्याची कृती चांगली किंवा वाईट असते आणि माणसाच्या कृतीनुसार त्याला समान फळ मिळते. तुम्हाला फक्त तुमची कृती करण्याचा अधिकार आहे, पण तुम्ही तुमच्या कृतीचे फळ मिळवण्यास पात्र नाही. तुम्ही तुमच्या कर्माच्या फळाचे कारण स्वतःला समजू नका किंवा कोणतेही कर्म न करण्याबद्दल कधीही आसक्त होऊ नका. योग्य कृती म्हणजे ज्याचे परिणाम नेहमी बरोबर असतात असे नाही, तर योग्य कृती म्हणजे ज्याचा हेतू कधीही चुकीचा नसतो. जगातील कोणतीही व्यक्ती सर्व गुणांनी परिपूर्ण नसते. त्यामुळे काही कमतरतांकडे दुर्लक्ष करून नातेसंबंध टिकवा. दुसऱ्याच्या आयुष्याची नक्कल करून परिपूर्णतेने जगण्यापेक्षा अपूर्ण जगणे, स्वतःला ओळखून जगणे चांगले. जेव्हा भविष्य अंधुक होऊ लागते तेव्हा तुम्हाला तुमच्या वर्तमानावर लक्ष केंद्रित करावे लागेल.
प्रयत्न करा, उपाय निघेल. आज नाही तर उद्या. अर्जुनाच्या बाणाप्रमाणे वाळवंटातूनही पाणी निघेल. आयुष्यातील सर्वात मोठी चूक ती असते ज्यातून आपण काहीच शिकू शकत नाही. माणसाची माणुसकी त्या क्षणी नष्ट होते ज्या क्षणी तो दुसऱ्यांच्या दुःखावर हसायला लागतो. शरीरात राहणारा कधीही मारला जाऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही जीवासाठी शोक करण्याची गरज नाही. वेळ आपल्याला शिकवते की आयुष्य कोणाचीही वाट पाहत नाही आणि कोणाचीही वाट पाहू शकत नाही. जो सर्वोत्तम खेळाडू आहे त्याच्यासोबत आयुष्यसुद्धा खेळते. प्रत्येकाचे दुःख सारखेच असते, पण प्रत्येकाचे धैर्य वेगळे असते. काही निराशेमुळे विखुरले जातात तर काही संघर्ष करून उठतात. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.